आजरा माझी जन्मभूमी, चंदगड कर्मभूमी आणि गडहिंग्लज कार्यक्षेत्र. मानसिंग खोराटे यांचं भावनिक आवाहन. नारळाची बाग चिन्हावर विश्वास ठेवून सर्वांगीण विकासासाठी मतदान करण्याचंही आवाहन. आजरा ही माझी जन्मभूमी, चंदगड कर्मभूमी आणि गडहिंग्लज कार्यक्षेत्र आहे. यापुढे आजऱ्याचा हक्काचं नेतृत्व न मिळाल्यास विकासाच्या संधी कायमच गमावल्या जातील, असं भावनिक आवाहन करत चंदगड मतदारसंघातील अपक्ष उमेदवार मानसिंग खोराटे यांनी मतदारांना विकासाच्या संधीसाठी मतदान करण्याचं आवाहन केलं. आजऱ्याच्या प्रचार दौऱ्यात बोलताना खोराटे म्हणाले की आजरा हा नेहमीच दुर्लक्षित राहिलेला आहे. 3 मतदारसंघात विभागला गेलेला हा भाग विकासाच्या आश्वासनांमध्ये अडकून राहिलाय. त्यामुळे यावेळी मिळालेली ही शेवटची संधी आहे. खोराटे यांनी स्थानिक तरुणांसाठी रोजगाराच्या संधी, महिलांसाठी बचत गटांच्या माध्यमातून उद्योग आणि शेतकऱ्यांसाठी दौलत कारखान्याच्या माध्यमातून विकासाची योजना मांडली. ते म्हणाले की तरुणांना नोकरीसाठी मुंबई, पुण्यासारख्या शहरांमध्ये जावं लागतं, मात्र या भागातच रोजगाराची संधी निर्माण करून कायापालट साधला जाईल. खोराटे यांनी दौलत कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी केलेल्या कार्याचा उल्लेख करत आजरा परिसरातील ऊस दौलत कारखान्याला पोहोचतो, पण इथला कारखाना अद्याप सुरळीत सुरू होऊ शकलेला नाही, त्याला मदत करून उभं करण्याची माझी तयारी आहे, असं त्यांनी सांगितलं. नारळाची बाग चिन्हावर विश्वास दाखवून प्रचंड मतांचा आशीर्वाद द्या आणि या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाची संधी मला द्या, असं खोराटे यांनी सांगितलं.